का साले लोक मग किती वाजता पेटलं शिंदे? माझं नाव हरीश घोरे, मी गडचांदूरला राहतो.
जोर.
माझं शेत अ, बैलमपूर अ, इथे अ, साजा अ, इसापूर इथं पाच एकर शेत अ, सोयाबीन लावली होती आणि आज अ, जसं केशर लावून सोयाबीन काढायची होती, तर काल रात्रीला ज जमा केला. जवळपास चाळीस ते पंचेचाळीस अ, क्विंटल सोयाबीन हे सकाळला द च्या दरम्यान जवळपास तीन ते अडीचच्या दरम्यान अ, कोणीतरी इ- इस्माने शेती सोयाबीनच्या ढगाला आग लावून ती पेटवून दिलेली आहे. तरी शासनाने याची जबाबदारी घेऊन कुठंतरी शेतकऱ्याचं असं नुकसान झालं नाही पाहिजे याच्याकडे लक्ष घेऊन दोषीत अ, इस्मालाला कारवाई केली पाहिजे.
किती रुपयाचं नुकसान झालं?
जवळपास अ, दोन लाखाचं नुकसान झालेलं आहे.
पोलीस कंप्लेंट केली होती?
हो, आता पोलीस कंप्लेंट करायला जाऊन राहिलो मी.